ग्रामीण भागातील सरकारी शाळांचा चेहरामोहरा बदलणे शक्य आहे, हे चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पेटगाव यांनी सिद्ध करून दाखविले आहे. मुख्याध्यापक धनंजय बनसोड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केवळ 100 दिवसांच्या संकल्पातून लोकसहभागाच्या जोरावर या शाळेचा कायापालट केला आहे. अद्ययावत सुविधा आणि तंत्रज्ञानाची जोड खाजगी कॉन्व्हेंटलाही लाजवेल अशा सुविधा आज या शाळेत उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी APJ Abdul Kalam प्रयोगशाळा आणि डॉक्टर CV Raman नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र उभारण्यात आले आहे. डिजिटल शिक्षणासाठी स्मार्ट TV, e-learning आणि सुरक्षेसाठी 25 CCTV कॅमेऱ्यांची निगराणी आहे. यासोबतच सेंद्रिय परसबाग, औषधी वनस्पती बाग, भूगोल कक्ष आणि सुसज्ज वाचनालय तसेच भिंतीवरील आकर्षक चित्रांमुळे भिंती बोलू लागल्या आहेत. बाग बगीचा यामुळे शिक्षणाचे वातावरण आनंददायी झाले आहे. पहिली ते सातवीपर्यंतच्या शाळेत 242 विद्यार्थ्यांचा भार केवळ चार शिक्षक सांभाळत असताना ही कमतरता भरून काढण्यासाठी गावातील चार माजी विद्यार्थी स्वेच्छेने अध्यापनाचे कार्य करीत सहकार्य करीत आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चन्ने आणि ग्रामस्थ, संपूर्ण शिक्षक यांच्या सक्रिय पाठिंब्यामुळे भौतिक सुविधांचा स्तर उंचावला आहे. आज पेटगावची शाळा तालुक्यात एक मॉडेल ठरत आहे. प्रामाणिक प्रयत्न आणि लोकसहभागाची जोड मिळाल्यास सरकारी शाळाही गरुड झेप घेऊ शकतात, हेच या यशोगाथेने अधोरेखित होत असून जिद्द आणि प्रामाणिक प्रयत्नांच्या बळावर सरकारी शाळांचाही कायापालट होऊ शकतो, हे पेटगावच्या शाळेने सिद्ध करून दाखवल्याचे चित्र दिसून येत आहे.
च्या जिल्हा परिषद शाळेचे पालकत्व स्वीकारलेले आहे. आमची शाळा संपूर्ण महाराष्ट्रात मॉडेल स्कूल म्हणून उदयास येईल यासाठी आमचे आमचे प्रयत्न सुरू आहे. यासाठी माझे सहकारी धारणे सर, मानगुर्दे सर, येरमे सर आणि माझे जुने सहकारी शेरकी सर आणि श्रीरामे सर यांचे विशेष योगदान आम्हाला मिळत आहे. आमच्या शाळेतील सगळ्या भौतिक सुविधांची पूर्तता करण्यासाठी लोकांनी आम्हाला खूप मोठं योगदान दिलं आहे, सहकार्य केलं आहे. तर तसेच आमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझे विद्यार्थी यांची आम्हाला मदत होत आहे. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सगळे सदस्यगण आणि ग्रामस्थ मंडळी यांचं विशेष सहकार्य आम्हाला मिळत आहे.